त्यांच्या निधनाची वार्ता काल मला कळाली.
शांत बसून घ्या. शांत बसून घ्या, गडबड करू नका. शांत बसून घ्या, शांत बसा.
धक्कादायक असा मृत्यू आहे. मला 2014 ते 19 या दरम्यान विधानसभेमध्ये त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस विधानसभेमध्ये किनवट माहूर भागातील आदिवासी पाडे असतील, तांडे असतील, या संदर्भातली त्यांची चळवळ ही सातत्यानं जाणवायची. खऱ्या अर्थानं एक सच्चा स्नेही मित्र गेला. राजकारणामध्ये त्यांची आणि माझी वैचारिक विचारधारा, राजकीय विचारधारा नेहमी वेगळी होती. सातत्यानं एकमेकांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या निवडणुका लढवण्याचा योग यायचा, परंतु कधीही नात्यामध्ये कुठल्याही प्रकारची कटुता नव्हती, संघर्ष नव्हता. खऱ्या अर्थानं मनाचा दिलदार असलेला, समाजाची जाण असलेला आणि सर्वांप्रती आदरभाव, प्रेम असलेला हा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. शिवसेनेच्या वतीनं त्यांना मनापासून आदरांजली व्यक्त करतो. आई तुळजाभवानी त्यांच्या आत्म्यास शांती देवो, त्यांच्या परिवारास सांभाळण्याची ताकद देवो, ही श्रद्धांजली आहे.
शांत बसून घ्या. आज शांत बसून घ्या, खाली बसून घ्या. तर राजीवजी टोपे, माजी आरोग्य मंत्री, महाराष्ट्र राज्य. 2 मिनिटात, फक्त 2 मिनिटात.
उपस्थित सर्व श्रोतागुरु जन हो, मी खऱ्या अर्थाने आम्ही सगळेच जण, जसं आता सर्व माजी आमदार बोलले, आम्ही सगळ्यांनी आपल्या सर्वांचे आवडते भाया यांच्याबरोबर काम केलं आणि अत्यंत दिलदार माणूस, एक जंटलमन माणूस आणि खऱ्या अर्थाने लोकनेता या भागाचा. एवढा मोठा जनसमुदाय बघितल्यानंतर मला एवढंच सांगायचं की जनतेच्या मनावर राज्य करणारा हा आमचा लोकनेता आज हरवलेला आहे, आमचा एक चांगला मित्र हरवलेला आहे आणि आदरणीय आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांचा एक सच्चा सहकारी हरवलेला आहे. आज मला एवढंच सांगायचं की पवार साहेबांना ज्यावेळी ही बातमी कळली, त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की राजेश, ताबडतोबीनं आज माझं एक महत्वाचं असं असं कार्य आहे, मी 2-3 दिवसांनी येणार आहे, त्यांच्या परिवाराला सांत्वन देण्यासाठी येणार आहे, पण तुम्ही जरूर जावं. मी म्हणलं आम्ही मराठवाड्यातले आहोत, आम्ही सगळेजण नक्की जाऊ. आणि त्या हेतून आज आपल्या सगळ्यांचंच सांत्वन, आम्हाला सगळ्यांना सुद्धा प्रचंड मनस्वी दुःख आहे. या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून मला एवढंच सांगायचं की हजारो कार्यकर्ते त्यांनी निर्माण केले, ते या भागात सर्व संस्था ताब्यात ठेवण्याची एक जनतेच्या आधाराच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये एक कौशल्य होतं. 3 टर्म ते आमदार होते आणि त्यामुळं मला एवढंच सांगायचं की त्यांच्या जाण्याने झालेल्या दुःखामुळं आपण सगळ्यांनी ईश्वरांनी, सेवालाल महाराजांनी हे दुःख सावरण्याची शक्ती आम्हाला सगळ्यांना द्यावी, परिवाराला द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या प्रति पूर्ण आदरभाव व्यक्त करून त्यांच्या मृतात्म्यास आदरांजली व्यक्त करतो. त्यांची हे जाण्याची जी काही दुःख झालेलं आहे त्याबद्दल त्यांना, त्यांच्या परिवाराला हे दुःख सावरण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. ओम नमो शांती.
आणि यानंतर.